श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mohinieladshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. शास्त्रात मोहिनी एकादशीचं व्रत श्रेष्ठ मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण करून राक्षसांचा वध केल्याचं सांगितलं जातं. mohinieladshi व्रत केल्याने व्यक्तीची सर्व पापं धुतली जातात आणि व्यक्तीला शत्रूंवर विजय प्राप्त करता येतो असं म्हणतात. एवढंच नाही तर ekadshi व्रत केल्यानं कुटुंबात सुखशांती कायम राहते आणि व्यक्तीला धन, ऐश्वर आणि बुद्धी प्राप्त होते. एकादशीचा उपवास करणाऱ्यांनी कोणाचाही राग करू नये. ekadshi केल्याने आरोग्य निरोगी राहतं आणि व्यक्तीची सर्व दुःख दूर होतात. सर्व पापांपासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. आता या एकादशीची तिथी आठ मेला आहे. आपण आठ मेलाच उपवास किंवा व्रत करायचं आहे. आता या दिवशी आपल्याला अगदी उपवास व्रत करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी फक्त उपाय व सेवा केल्या तरी पण चालेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता उद्या आहे ekadshi. एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आपण घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक बोलत असतो. तर घराची शुद्धी केल्यामुळे आपण त्यानंतर जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजा सेवेचे फळ आपल्याला मिळत असते. थोडंसं पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका, चिमूटभर हळद टाका आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. तसंच आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आपण हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल, गंगाजल देखील टाकू शकता. तसेच एक कापराची वडी देखील कुस्करून टाकायची आहे आणि याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता उंबरठ्याचं लेपन करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावरती देखील या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे. आता भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो असेलच असे नाही, तर प्रत्येकाकडे बाळकृष्णाची मूर्ती असतेच. बाळकृष्णांना या दिवशी अभिषेक करा. त्यांना आवडीच्या ज्या काही वस्तू आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करा.
मग अगदी तुळशीपत्र असेल किंवा अगदी पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील त्यांना अर्पण करायची आहे. आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही नक्कीच दूर होईल. तसेच कोणताही आजार असेल तर तो देखील दूर होण्यास मदत होईल. आता अगदी घरातील एखादी व्यक्ती ऐकण्यासाठी तयार नसेल तर तिच्या न कळत जरी तुम्ही त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी पण चालेल. आता आंघोळ करताना सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. अगदी गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता गंगाजल टाकल्यानंतर आपण या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे आपण चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी. आता यानंतर थोडेसे काळे तीळ देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पितरांना, पूर्वजांना समर्पित आहे. तसेच काळे तीळ टाकल्यामुळे आपली पापांपासून मुक्ती देखील होत असते असे म्हणतात. आता यानंतर आपण आवळ्याचा रस टाकायचा आहे. आता आवळ्याचा रस नसेल तर अशा वेळेस आवळ्याची पाने टाकू शकता किंवा आवळ्याचे पाने आणि रसही नसेल तर अशा वेळेस आपण तुळशीची वाळलेली काडी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण त्या अगोदर ज्यांना पण व्यवसाय किंवा नोकरीमध्ये अडचणी येत असतील, अगदी नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल तर अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे. अगदी ज्यांना व्यवसाय व नोकरीमध्ये समस्या असतील त्यांनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकली तरी पण चालेल. तसेच भरपूर वेळा आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते पण ती इच्छा पूर्ण होत नाही. आपण कितीही मेहनत करा, कष्टाचे फळ मिळत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही. अशा भरपूर समस्या असतात. ज्यांची पण लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल तर अशा व्यक्तीने आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे आपण शरीराला त्वचेला लावायचं आहे. जसे दिवाळीच्या अगोदर आपण अभ्यंग स्नान करत असतो तशाचप्रमाणे आपण हे शरीराला त्वचेला लावावं, त्यानंतर आंघोळ करावी. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. तसेच माता लक्ष्मी ही आपल्याकडे आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता अगदी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकत असता तेव्हा हा मंत्र जप केला तरी पण चालेल किंवा अगदी तुमच्या मुलांना म्हणणे शक्य होणार नाही तर तेव्हा तुम्ही त्यांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तेव्हा तुम्ही जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल, पण हा मंत्र म्हणायचाच आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं.
आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही अगदी पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करत असतो. आता या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही अगदी पिवळ्या रंगाचा रुमाल सोबत ठेवला तरी पण चालेल, पण या दिवशी पिवळा रंग धारण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.